नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट असं बटाट्याचं भरीत. करायला एकदम सोपं आणि टिफिनसाठी पटपट होणारी अशी भाजी आहे ही. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे साहित्य घेतलं आहे. 2 बटाटे उकडून मी सालं काढून घेतलेत. हिरव्या मिरच्या 5 ते 6, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घेतलेत, कोथिंबीर चिरून घेतले, अर्धी वाटी होईल एवढा शेंगदाण्याचा कूट मी घेतला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, हिंग, जिरं, मोहरी, हळद आणि मीठ. आता मी मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घालणार आहे. आता हे आपल्याला मिक्सरला लावून वाटून घ्यायचं आहे जाडसर असं. हे बघा, मी जाडसर वाटून घेतलं. आता मी एका वाटीमध्ये काढून घेतले. आता मी इथे गॅसची फ्लेम चालू केली आहे, गॅस चालू केला आहे आणि त्याच्यावर ठेवलं आहे, जाळी ठेवली आहे. आता मी याच्यावर बटाटे उकडून घेतलेले बटाटे ठेवलेत, ते आपल्याला मिडियम हीटवर भाजून घ्यायचे आहेत. हे असे भाजून घेतल्यामुळं भरीत करण्यासाठी त्याला भरताला छान असा स्मेल येतोय, म्हणून आपण गॅसवर असे भाजून घ्यायचे. सगळ्या बाजूंनी मी असे पटपट भाजून घेतलेत. आता मी थंड करण्यासाठी खाली घेतलेत, एका प्लेटमध्ये काढून हे थंड करून घेऊया. आता मी इथे लोखंडी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलंय. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी घालायचं. त्याच्यानंतर एक पाव चमचा होईल एवढा हिंग, चिरून घेतलेला कांदा. कांदा छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी इथं कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण घातलं आहे. वाटण पण छान असं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता मी घालणार आहे शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. इथे मी पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ घालून परतून घेणार आहे.
छान असं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थंड झालेले बटाटे असे कुस्करून घ्यायचे हाताने, चिरून टाकायचे नाही, असे हातानेच कुस्करून घ्यायचे. मी दोन्ही बटाटे इथे कुस्करून घेतलेत हाताने. आता हे छान असे परतून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला चिरून घेतलेली कोथिंबीर. मी कोथिंबीर भरपूर प्रमाणात घातली आहे त्याच्यामध्ये. छान अशी कोथिंबीर मी परतून घेतली आहे. हे करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आता इथे आपलं भरीत तयार झाले. एका बाउलमध्ये काढून घेऊया. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी, छान लागते. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.